श्रीगणेश जयंती निमित्ताने श्रीसत्यगणपती मंदिर दाभड येथे याही वर्षी विविध कार्यक्रमांचे आयोजन दिनांक 22 गुरुवारी रोजी करण्यात आले आहे. नांदेड अर्धापूर रस्त्यावरील दाभड परिसरातील सत्य गणपती देवस्थान एक जागृत देवस्थान म्हणून मराठवाड्यात प्रसिद्ध आहे. श्रीसत्य गणपतीचे दर्शन घेण्यासाठी दर महिन्याच्या संकष्ट चतुर्थीला भक्तांची गर्दी होते. सन 1993 साली गणेश जयंतीच्या मुहूर्तावर श्रीसत्य गणपती मूर्तीची प्राणप्रतिष्ठा, कलशारोहण केले. श्रीगणेश जयंतीच्या मुहूर्तावर दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी होते. महाप्रसाद घेऊन श्रीगणेश जयंती निमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन संस्थानचे प्रशासक तथा तहसीलदार रेणुकादास देवणीकर यांनी केले आहे.
श्री सत्य गणपती देवस्थान दाभड, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. सर्व भाविक भक्तांना सूचित करण्यात येते की दरवर्षीप्रमाणे 22/1/2026 रोजी आपल्या श्री लाडक्या बाप्पाची श्री गणेश जयंती आहे. या गणेश जयंती निमित्त अथर्व शिष्य सहस्र आवर्तन अभिषेक, महाअभिषेक व महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. ज्यांच्या आगमनाने चैतन्य येते व ज्यांच्या दर्शनाने संकटे दूर होतात, अशा श्री लाडक्या गणरायाची श्री गुरुवारी 22/1/2026 रोजी गणेश जयंती आहे, तरी महाप्रसादाचा लाभ घ्यावा.